नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, mobilewala electricalteacher या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या पावसाळा सुरू आहे आणि आपण जे उन्हाळ्यात गिझर बंद ठेवले होते ते आता सुरू केलेत, पण आता गिझर चालू होत नाहीत, त्यात करंट उतरतो किंवा गिझरमध्ये पाणी गरम होत नाही. तर मित्रांनो, हे आपल्याकडे आहे बजाजचं 6 लिटरचं गिझर आहे, शक्ती प्लस मॉडेल आहे. तर याचा प्रॉब्लेम आपण पाहणार आहोत आणि प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होतो तर ते पण पाहणार आहोत आणि याच्यात प्रॉब्लेम कशामुळे येतात याची पण सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता आपण याला टेस्ट करूयात. सिरीजवर आपल्याला टेस्ट करावं लागेल याला. पाहू शकता मित्रांनो, हा बल्ब पेटलाय म्हणजे हे गिझर चालू आहे, पण याचा प्रॉब्लेम असा आहे की हे करंट मारतंय. तर पाहू शकता आपण याचं एक टोक याला आणि एक कनेक्शन दिल्यानंतर हा बल्ब लागतो, म्हणजे याच्यात पूर्ण बॉडी शॉर्ट झालेला आहे. तर बॉडी शॉर्ट कशामुळे होतं तर मित्रांनो, याच्यातली जी heating coil असते ती heating coil जर फुटली तर हे बॉडी शॉर्ट होते. तर चला मित्रांनो, आता आपण हे उकलूयात. तर मित्रांनो, हे उकलताना पहिल्यांदा आपल्याला दोन कॅप काढावं लागतात. मित्रांनो, पाहू शकताय हा अशा प्रकारचा याचा इंटरफेस असतो. याला एक दोन थर्मोस्टेट असतात आणि ही heating coil असते, बाजूला काढावं लागतील.
पॉज कर. पण काय करत फ्लाईट मोडवर टाक. थांब जरा. मित्रांनो पाहू शकताय, ही असते heating coil आणि आपलं बोरचं वगैरे आपण पाणी यूज करतो, त्या बोरच्या पाण्यामुळे असे क्षार चढले जातात. आणि पाहू शकताय इथं कॉईल फुटलेली आहे. तर या कॉईलमध्ये आतमध्ये एक एलिमेंट असतं, ते एलिमेंट आणि पाण्याचा संपर्क आल्यानंतर आपल्या पूर्ण गिझरमध्ये आणि काही वेळा घरात जिथे जिथे पाईपलाईन आहे तिथं पूर्ण करंट उतरला जातो. तर मित्रांनो आपल्याला एक कॉईल बदलावी लागेल. त्याच्याऐवजी त्याच्या अगोदर आपण पाहूया त्या क्षार किती साठलेले आहेत. पाहू शकताय एक क्षार आहे.
तर मित्रांनो, केवळ बोरचं पाणी यूज केल्यामुळं हे क्षार साठले जातात. आता आपण हे क्षार टाकून स्वच्छ करून घेऊयात. जी टाकी ही गेलेली जी पहिला आहे शॉर्ट झालेली ते आपल्याला काढून घ्यायचे. तर एका सिंगल नटवर हे फिटिंग झालेली असते कॉईल. हा नट काढल्यानंतर कॉईल आपली बाजूला निघते. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कॉईल क्रॅक झालेली आहे. मित्रांनो, आता त्यानंतर आपल्याला एक क्षार साफ करून घ्यायचे आहे. तर आपण यासाठी ऍसिडचा पण यूज करू शकतो. अशा प्रकारचे ऍसिड मिळत आहे, हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं ते आपल्याला. तसंच त्याची जी इनलेट आउट असते त्यात पण आपल्याला ऍसिड टाकून हे क्लीन करून घ्यायचं. तर मित्रांनो, ह्या ऍसिडचा वापर करताना व्यवस्थित करायचा, शरीराला कुठे स्पर्श होऊ द्यायचा नाही त्याचा.
मित्रांनो आपण याचे क्लिनिंग व्यवस्थित केलेले आहे, जे स्टार वगैरे सगळे काढून टाकले. आता आपल्याला याला नवीन कॉईल बसवायची आहे. कॉईल बसवताना मित्रांनो रॉक्सी वगैरे ब्रँडेड कंपनी कॉईल आपल्याला बसवायची आहे. कॉईल बसवताना काळजी घ्यायची मित्रांनो, हे वायसर असतं, हे रबर असतं, हे रबर व्यवस्थित फिटिंग झालं पाहिजे, अन्यथा तिथून पाणी लिकेज होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण याची कॉईल फिट केलेली आहे. आता याचे नट वगैरे सगळे फिटिंग करून घेऊयात. मित्रांनो आपली कॉईल व्यवस्थित फिटिंग झालेली आहे. तर आता आपण याची वायरिंग आणि थर्मोस्टेट बसवून घेऊयात.
मित्रांनो, हे वायर असतं, हे बॉडी अर्थचं असतं. ज्यावेळेस आपल्या गिझरमध्ये करंट वगैरे उतरतो तो अर्थिंग मार्फत डायरेक्ट जमिनीत जातो, त्यामुळे आपल्याला जीविताला कुठलाही धोका होत नाही, त्यासाठी हे अर्थिंगचं वायर असतं. मित्रांनो, आता पाहू शकताय हा जो स्क्वॉड आलेला आहे, मेन स्क्वॉड, याच्यातून जे फेजचं वायर आहे ते कटऑफच्या थर्मोस्टेट मधून नंतर या फिटिंगच्या थर्मोस्टेट मधून आपल्याला इथं जोडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे न्यूट्रल आलेलं आहे, त्या न्यूट्रल आपल्याला हे इंडिकेटरची वायर जोडायचे आहेत. तर मित्रांनो, याची आपली वायरिंग कंप्लीट झाली आहे. तर आता आपण याची प्रायमरी टेस्टिंग करून घेऊया.
सुरुवातीला आपण याला सिरीजवर चेक करूयात, त्यानंतर आपण याला डायरेक्ट चेक करू. पाहू शकता मित्रांनो, दोन्ही इंडिकेटर आपले चालू झाले, त्याचा अर्थ आपला गिझर चालू झालाय. तर मित्रांनो, टेस्टिंग करताना याला विदाउट वॉटर कधीही जास्त वेळ चेक करायचं नाही, कारण विदाउट वॉटर मुळे आपली कॉईल फुटू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं गिझर दुरुस्त झालेला आहे. तर गिझरची कॉईल कशी असते, कॉईल कशी बसवायची, कशी काढायची, त्याचे क्षार कसे साफ करायचे, याबद्दल आपल्याला सगळी माहिती मिळालीच असेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.